नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकारणात घडामोडींना वेग आला आहे. राज्यात काही ठिकाणी या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार आहेत. काही ठिकाणी स्थानिक समीकरण लक्षात घेऊन युती आघाडीचा निर्णय घेतला जाणार आहे, तर काही ठिकाणी पक्षाची स्वबळावर ही निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र आता निवडणूक लागताच पदाधिकारी आणि नेत्यांच्या नाराजीचा फटका देखील आता पक्षांना बसत असल्याचं दिसून येत आहे. मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसला आहे. करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र त्यांची नियुक्ती होताच शिवसेना शिंदे गटात फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. बागल गटाकडून सामूहिक राजीनामे देण्यात आला आहेत. जयंत जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामा दिला आहे. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल 55 शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा दिला आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. हे सर्व 20,000 सभासद आपले राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवणार असल्याची माहिती यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. हा निर्णय शिवसेना शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या सामूहिक राजीनाम्यामुळे करमाळा शहरातील शिवसेना शिंदे गटाची ताकद कमी होण्याची चिन्ह आहेत. दिग्विजय बागल यांनी यापूर्वी शिवसेना शिंदे गटाकडून करमाळा विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने पक्षात कार्यरत आहे. माजी आमदार जयंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे बागल यांच्या समर्थकामध्ये नाराजी पसरली असून आगामी निवडणुकीत बागल गटाला डावलले जात असल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली आहे. याच नाराजीतून हे सामूहिक राजीनामे आता या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाला हा सर्वात मोठा धक्का आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.